जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी मित्रांनो, स्वामी महाराज आज तुमच्याशी बोलत आहेत की बाळा, पुढील तीन मिनिटे तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आणि आनंदाची ठरणार आहेत आणि ह्या क्षणापासून तुमच्या जीवनावर मोठा प्रभाव आता पडणार आहे. होय बाळा, तुला येणाऱ्या शुक्रवारी तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा नक्कीच होणार आहे. आता तुमच्या घरातले दारिद्र्य, दुःख, क्लेश संपूर्णपणे दूर होणार आहे, निघून जाणार आहे. आता तुमच्या आयुष्यात भरभराट होणार आहे, कारण तुमच्याकडे देवाचे आशीर्वाद घेऊन हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तेव्हा तुम्ही हा संदेश अजिबातच दुर्लक्ष करू नका, शेवटपर्यंत ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, आपण जसे विचार करतो तसेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. त्यासाठी जर आपण सकारात्मक विचार केले तर आपल्या जीवनात कधीच चुकीचे होणार नाही आणि जरी घडले तरी त्याची पुनरावृत्ती होऊ शकत नाही, कारण आपण परत तसा विचार करणार नाहीत आणि परत तसे घडणारही नाही. आता आपण सर्व काही गमावले आहे, आता सगळं संपलं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर बाळा, स्वतःमध्ये हिंमत ठेवा. तुम्ही देवाचे लाडके स्वामी भक्त आहात, तुम्ही काहीही करू शकता, कारण तुमच्या पाठीशी साक्षात देव उभा आहे, कायमच उभा आहे, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी, तुमच्या मार्गदर्शनासाठी. फक्त तुम्हाला स्वतःची जिद्द आणि चिकाटी ओळखून घ्यायला हवी. देवाने दिलेले आशीर्वाद, तुमच्याकडे असलेली ताकद, जिद्द ही ओळखायला हवी. जर तुमचा तुमच्या देवावर विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव आज म्हणत आहे की माझ्या बाळा, तुला जरी वाटत असेल की एवढ्या मोठ्या विश्वात मी एकटाच उभा आहे, तर तू हे चुकीचा विचार करत आहेस. तू घाबरू नकोस, चिंता करू नकोस. तुला जसं वाटत आहे तसं काहीही नाही. तुला माझी साथ कायमची आहे बाळा. मी तुझ्या पाठीशी सदैव भक्कमपणे उभा आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. जरी विश्वास हा सर्वात मोठा मित्र आहे, जो प्रत्येक कामात आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करत असतो.
होय बाळा, तुला वाटत असेल की मी एवढे देवदेव करूनही देव मला काही पावत नाही, मी एवढी पूजा अर्चना करूनही काहीच फायदा होत नाही, असे जर तुला सारखं सारखं वाटत असेल तर तुझा हा समज चुकीचा आहे. तू चुकीचा विचार करत आहेस लेकरा, कारण तुमचं जीवन कोणत्याही क्षणी मी आता बदलून टाकणार आहे. कोणत्याही सेकंदाला तुमच्या आयुष्यात आनंद येऊ शकतो. त्यामुळे देवावरचा अविश्वास तुम्ही नको करायला, विश्वास ठेवा. कारण जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो, देवाची पूजा करतो, देवाचे नामस्मरण करतो, ती व्यक्ती सदैव आपल्या जीवनात आनंदी आणि सुखी असते. कारण त्या व्यक्तीला देवाचे आशीर्वाद, देवाची साथ, देवाची कृपा ही भरभरून मिळत असते. जर तुम्ही सहमत असाल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या स्वामी भक्तांना तुम्ही शेअर करा. देव आज म्हणत आहे, बाळा, तुम्हाला जर कोणी नाव ठेवत असेल, तुमच्या पाठीमागून तुमची निंदा करत असेल तर बिनधास्तपणे त्यांना त्यांचे काम करू द्या. त्यांच्या कामामध्ये तुम्ही अडथळे आणू नका. तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष केंद्रित करा आणि तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी झालात की तीच तुम्हाला नाव ठेवणारी, निंदा करणारी लोक तुमच्या पुढे पुढे करतील. विश्वास ठेव बाळा, तुझेही चांगले दिवस येतील. तुम्ही तुमचे काम आनंदी राहण्यासाठी आनंदाने केले तर कायमच तुमच्या आयुष्यात आनंद राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला चिंता करणे सोडून द्यायचे आहे. सर्व देवावरती सोडून द्या. देवाला तुमची चिंता आहे, काळजी आहे. तुम्ही फक्त बिनधास्त राहा, आपले सत्कर्म करीत राहा, देवाचे नामस्मरण करीत राहा, देवाचे आशीर्वाद घेऊन सुखी आयुष्य तुम्ही जगा. कारण हे मानवरूपी आयुष्य परत मिळेल की नाही हे आपल्याला कोणालाही माहीत नाही. त्यामुळे ऑलवेज हॅपी राहण्याचा निदान तुम्ही प्रयत्न तरी करा. त्रास, चिंता, दुःख, टेन्शन हे सर्वांनाच आहे. मग आपणही त्यातलेच का? आपण थोडेसे वेगळे बनू. आहे त्या परिस्थितीत आनंदी राहायचा प्रयत्न करू, खुश राहण्याचा प्रयत्न करू. हा सुंदर संदेश जर तुम्हाला आवडत असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. तुमच्या मागील साडेसाती आता निघून जाणार आहे. तुमच्या सर्व इच्छा आता सत्यात उतरणार आहेत, पूर्ण होणार आहेत. तुम्हाला देवाचे आशीर्वाद भरभरून मिळणार आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की भगवंत तुमची प्रार्थना ऐकत नाही, तुम्ही रोज देवाची पूजा करता, देवाकडे प्रार्थना करता, पण देव कठीण प्रसंगात तुमच्या सोबत राहत नाही. या संकटातून बाहेर काढण्यासाठी देवाकडे धावा करता, तरीही माझी साथ तुम्हाला मिळत नाही असे तुम्हाला वाटत असेल.
तर बाळा, असे नाही. तुम्ही माझे प्रिय भक्त आहात, माझे लाडके आहात आणि आपल्या प्रिय भक्ताला त्रास होईल हे कसे बरं होईल? तर माझ्या बाळा, मी माझ्या भक्तांची परीक्षा घेत असतो. तुमच्यामध्ये किती संयम आहे हे पाहत असतो. धीर धर, विश्वास ठेव, तुझे चांगलेच करण्यासाठी मी तुझ्या आयुष्यात आलेलो आहे, ते सुद्धा या व्हिडिओद्वारे. त्यामुळे तू लगेच व्हिडिओला लाईक कर आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब कर. तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा दुःख येईल तेव्हा मी तुला उचलून घेतो, मी तुला तारत असतो. बाळा, माझ्या तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्यावर तू विश्वास ठेव, माझे नामस्मरण नित्य नेमाने करीत राहा. माझे आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी आहेत. म्हणूनच तर म्हणतात बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. जर तुमचाही तुमच्या देवावरती विश्वास असेल तर होय देवा, माझा पूर्ण विश्वास आहे, स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नेहमी मनामध्ये चांगले सकारात्मक पॉझिटिव्ह विचार येत असतील तर तुम्ही हे समजून जा की तुमचे आयुष्य आता खूप सुंदर आणि आनंदी होणार आहे. जीवनात एक मार्ग असा ठेवा की प्रत्येक संकटाच्या वेळी तो मार्ग उघडता येईल आणि तो मार्ग हा आहे की भक्तीचा मार्ग, परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग. कारण देवाची केलेली भक्ती प्रार्थना कधीच वाया जात नाही. तुम्हाला कितीही मोठे संकटे आली तरी नेहमीच तुम्ही स्वतः हेच सांगा की माझे स्वामी, माझे देव माझ्यासोबत कायम आहेत आणि ते माझे रक्षण करत आहेत असे तुम्ही म्हणत राहा. देवाचे चिंतन करत राहा. नक्कीच तुम्हाला एक एनर्जेटिक पॉवर तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कामात नक्कीच यशस्वी व्हाल. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही भगवंताला हाक देता तेव्हा तेव्हा लगेच भगवंत तुमच्या मदतीला येतो. फक्त विश्वास ठेवा आणि भगवंताचे नामस्मरण करा. मित्रांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. धन्यवाद.